नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण गणपती बाप्पाचे पूजन करत असतो. आज संकष्ट चतुर्थी अंगारकी योग जुळून आलेला आहे. या दिवशी नामस्मरण करत असलो तरीही अनेकदा का अनेक गोष्टीमध्ये अडचणी यायला लागतात, काही अडथळे समस्या यायला लागतात. आपण भरपूर प्रयत्न करत असतो तरीही आपल्याला मेहनतीचं फळ प्राप्त होत नाही. आपण कठोर परिश्रम घेत असतो, मेहनत करत असतो, परंतु त्याचं यथाशक्ती आपल्याला फळ मिळत नाही. अशा वेळीमध्ये काही उपाय करावे धनप्राप्तीसाठी, यशप्राप्तीसाठी किंवा मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी आणि घरामध्ये धन, ऐश्वर, धनप्राप्ती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी, प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यश प्राप्त व्हावं, त्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहे ते आज करायचे आहे. अशा ठिकाणी एक मुलांसाठी दिवा लावायचा आहे, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद जो आहे हा वर्षानुवर्ष आपल्या मुलांबरोबर राहत असतो. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्यास त्याचा लाभ होऊन सकारात्मक लहरी आणि अनुकूलता अनुभवता प्राप्त होते. श्रावणातील संकष्ट चतुर्थीला अंगारकी योग आल्याने या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलं गेलेलं आहे. श्रावण संकष्ट चतुर्थी अनेक अर्थाने अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. श्रावण नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन झालं की सर्वांनाच वेध लागतात ते लाडक्या गणरायाचे आगमनाचे. आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीच्या अगदी काही दिवस आधी श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व्रत येते. त्यामुळे श्रावण संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अनन्यसाधारण म्हटले गेलेले आहे. या दिवशी गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करत असतात. पण हे संकष्ट चतुर्थीचे अंगारकी योग जो आहे, हे व्रत जे आहे ते कोणीही करू शकतो. घरातील आई वडील असेल किंवा बहीण असेल किंवा पती असेल किंवा आपण स्वतः असेल, हे उपास व्रत करू शकता. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा विधी, मंदिरामध्ये जाऊन त्यांना एकवीस दुर्वा, एकवीस मोदक, बुंदीचे लाडू अर्पण करतात. एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म केले जाते किंवा जेवू घातले जाते. या दिवशी असं म्हटलं जाते की चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये. यंदा मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंगारकी योग आलेला आहे. मराठी वर्षातील महत्त्वाचा मानला गेलेला चातुर्मास काळ सुरू आहे व चातुर्मासात अनन्यसाधारण महत्त्व या अंगारकी योगाला दिलेलं आहे. श्रावण महिन्यातील उत्तरार्ध सुरू झालेला आहे. श्रावण पौर्णिमेनंतर ही अंगारक संकष्ट चतुर्थी व्रत आहे. म्हणून असं म्हटलं जाते की तुम्ही अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत जर मनोभावे केले, दहा वाजेपर्यंत चंद्रदेवाची वेळ आहे, तुम्ही साडेनऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत हा उपवास सोडू शकता.
तर आपल्या इकडे नऊ वाजेपर्यंत हा चंद्रदेवाची वेळ आहे. या वेळेमध्ये तुम्ही उपवास हा सोडू शकता. यंदाच्या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे विशिष्ट आणि महत्त्व खूप दिलेलं आहे. असं म्हटलं जाते की आपण अंगारकी चतुर्थी जी आहे ती धरत असतो, त्यामुळे संपूर्ण चतुर्थी जी आलेली आहे, बारा महिने संकष्ट चतुर्थी येत असते, विनायक चतुर्थी येत असते, त्या चतुर्थीचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. या दिवशी केलेली गणपती पूजन, उपासना, नामस्मरण याचे शुभ पुण्यफळ आपल्याला अधिक पटीने मिळत असते. या दिवशी गणपती तत्व जे आहे ते जास्त प्रमाणात आपल्या पृथ्वीतलावर असते, म्हणून गणपतीची सेवा, आराधना, उपासना केल्याने जीवनात येणाऱ्या संकटावर मात आपल्याला मिळू शकतो. या दिवशी गणपतीवरील अखंड भक्ती आपल्याला लाभावी यासाठी गणेश भक्त दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळत असतात. हे व्रत कोणताही भक्त पाळू शकतो. प्रत्येक संकष्टीला भक्त आपापल्या परंपरेनुसार, श्रद्धेनुसार गणपती बाप्पाची पूजा करत असतात. गणेश व्रतापैकी संकष्ट चतुर्थी हे वर सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात श्रेष्ठ उत्कृष्ट म्हटले गेलेले आहे की हे व्रत केल्याने विघ्नहर्ता बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि शुभफळ प्राप्त करून देतात. आता पाहूयात की उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. धनप्राप्तीसाठी, ऐश्वर प्राप्तीसाठी किंवा मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी कोणते उपाय करायचे आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा आराधना करून घ्यायची आहे किंवा मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एकवीस मोदक अर्पण करायचे आहे. एकवीस जास्वंदाचा हार जो आहे किंवा त्यामध्ये एकवीस दुर्वाचा हार जो आहे हा अर्पण करायचा आहे. हळदी कुंकू लावायचा आहे गणपती बाप्पाला आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, धन आणि व्यवसायात वाढ होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, अंगारकी चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर आपल्याला शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी. आणि त्याचबरोबर दिव्यामध्ये थोडी लवंग टाकायची आहे. थोडी म्हणजे आपल्याला दोन लवंग किंवा एक लवंग टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणाजवळ आपल्याला एक सुपारी अर्पण करायची आहे. त्या सुपारीची पूजा अर्चना करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असं केल्याने तुम्हाला खूप चांगले फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या पैशाची समस्या असेल किंवा तुमच्या अडचणी असेल किंवा तुम्हाला धनलाभ होत नसेल तर यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारायला लागेल आणि तुमच्या व्यवसाय असेल, दुकान असेल त्यामध्ये वाढ होऊ शकेल. आता दुसरा उपाय असा आहे की पुढचा असा उपाय आहे की तुमचं कर्ज भरपूर झालेलं आहे किंवा तुमच्या कर्ज जे आहे ते कमी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. जर तुम्ही खूप दिवसापासून कर्जामध्ये बुडाला असाल तर या मंगळवारी एक खास उपाय करून गणपती बाप्पाची आराधना, मंत्रोपचार करून किंवा हनुमानजीची आणि गणपतीची पूजा करून ऋणमोचन स्तोत्र वाचायचं आहे. हा उपाय केल्याने तुमचं कर्ज लवकरात लवकर कमी होत असते आणि पैशाच्या समस्या ह्या हळूहळू कमी व्हायला लागतात. या मंगळवारी ऋणमोचन स्तोत्र वाचल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी आणि नकारात्मकता आहे ती दूर होते. म्हणून तुम्ही विघ्नहर्ता गणेश स्तोत्र सुद्धा वाचू शकता. यामुळे जीवनातील सर्व शत्रूचा नाश होतो आणि जीवनातील अडथळे दूर होऊन कर्जमुक्त होत असते. म्हणून या दिवशी तुपाचा शुद्ध तुपाचा दिवा लावून ऋणमोचन स्तोत्र पठण करावं. आता तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला कोणता ग्रहदोष असेल, मंगळदोष असेल किंवा राहू केतूचा त्रास असेल, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये इतक्या अडचणी यायला लागतात की कोणताही हातात काम घेतलेलं पूर्ण होत नाही. प्रत्येक कामामध्ये अडचणी येणे किंवा मन एकाग्र न होणे किंवा कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही, कोणतंही काम करायला जर गेलं त्यामध्ये सतत अडथळे येणे, मन नाराज होणे, अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये होत असतात. तर हे का होते? तर पहा, जेव्हा तुम्हाला शनिदोषाचा किंवा साडेसाती चालू असते किंवा मंगळदोष असतो, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये राहू केतू जे आहे ते प्रत्येक कामामध्ये तुम्हाला त्रास द्यायला लागतात. कोणतंही काम अडथळेशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून या दिवशी काय करायचं आहे तर मंगळवारी एक लाल रंगाच्या कपड्यात एक मूठभर लाल मसूरची डाळ घ्यायची आहे आणि एक तांब्याचं नाणं त्यामध्ये घ्यायचं आहे किंवा एक रुपयाचं नाणं तुम्ही घेऊ शकता आणि एक गुळाचा खडा आपल्याला घ्यायचा आहे. जर तांब्याचे नाणे नसेल तर तुम्ही एक रुपयाचे नाणे देखील वापरू शकता. गणपती पूजा करायची आहे पंचोपचारी. त्यानंतर यामध्ये आपल्याला एकवीस दुर्वा ज्या आहे त्या टाकायच्या आहे. त्यानंतर या लाल कपड्याची आपल्याला पोटली तयार करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करत असतो तिथे आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर ही जी पोटली आहे घरामध्ये ठेवलेली असेल तुम्ही गणपती बाप्पाच्या पू मूर्तीसमोर गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर तर आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली दुसऱ्या दिवशी नदीमध्ये विसर्जित करायची आहे. हा उपाय केल्याने मंगळ दोष असेल, राहू केतूचा त्रास असेल किंवा कुंडलीमध्ये काही दोष असेल तर ते कमी होतात. असं म्हटलं जाते की या दिवशी हा उपाय करत असताना आपल्याला श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पाची आरती म्हणून चंद्रदेवाला आपल्याला या दिवशी अर्घ द्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पासोबतच चंद्रदेवालाही आपल्याला मोदक ठेवायचा आहे किंवा खीर किंवा लाडू तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने तुमचा व्यवसाय वाढत असतो आणि रखडलेली जे कामं आहे ते सुद्धा पूर्ण होत असतात. कारण या दिवशी गणपतीचे पूजन, उपासना, नामस्मरण केल्याने याचं पुण्यफळ जे आहे ते अधिक पटीने तुम्हाला लाभत असते. खास अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही विशिष्ट उपाय अशा पद्धतीने तुम्ही जर केले तर तुमच्या मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती होते, कर्जमुक्त होते आणि कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळते. म्हणून हे उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.